ही 200 रुपये किलो आहे. 220 रुपये किलो आहेत वाकडे बोंबील.
100 का 4
100 रुपयाला 4 आहे ते बांगडे.
ये आएगा.
हे 100ला 6.
ये 1400 का रेट है.
कितीला आहे?
ये 400 रुपये किलो आएगा. पहली बात ये वाला 300 का किलो है.
400 रुपये किलो. हे कसे बोंबील आहेत?
ये 380 आ जाएगा.
आणि हा जवळा कसा आहे? ते
जाड़ हो
झाड आहेत आणि मोठे पण आहेत. अच्छा, 250 रुपये, 350 रुपये. आणि हे वाम आहे कितीला? नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय शिवडीला आलोय आणि शिवडीला आहे ना मी सुकी मच्छी मार्केट आहे ना ते कव्हर करायला आलोय. काय भाव चालू आहे आणि काय रेट आहे आणि हे ना होलसेल पण आहे आणि रिटेल पण आहे. बल्क क्वांटिटी पण तुम्ही घेऊन जाऊ शकतात. रोज चालू असतं, सकाळी 5ला चालू होतं ते रात्री 10 वाजेपर्यंत असतं. आणि मी इकडे आलोय कुर्ल्यावरनं आहे ना ट्रेन चेंज केली, म्हणजे कुर्ल्याला आहे ना प्लॅटफॉर्म नंबर 8वरनं आहे ना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस गाडी पकडली आहे आणि वडाळ्याच्या नंतर आहे ना शिवडीला मी उतरलोय. शिवडी वेस्टला हा मार्केट आहे. तर चला मग आता सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले आहे ना मी तुम्हाला स्टेशन दाखवतोय. बघा शिवडी आहे, शिवडी फाटक आहे. जसं तुम्ही आहे ना शिवडी फाटकला जसं आलेत ना तर वेस्टला बाहेर यायचं आणि बाहेर आलेत ना तर बघा एवढं मोठं आहे ना. बघा त्या साईडला पण आहे पूर्ण हा मार्केट आणि इकडून पण हा मार्केट पूर्ण चालू होतोय. ते बघा सगळ्यात पहिले हा शॉप आहे आणि याचा आपण पहिले प्राइस बघूया.
वो 250 रुपये किलो आएगा.
हे बघा, हे 250 रुपये किलो आहे आणि
वो 200 रुपये किलो आएगा.
ही 200 रुपये किलो आहे. हे बघा, याला काय बोलतात? छोटे बोंबील.
वाकड़ा बोमिल बोलते
अच्छा, वाकडे बोंबील. हे वाकडे बोंबील आहेत. कसे आहेत वाकडे बोंबील?
ये 220 का किलो आएगा.
220 रुपये किलो आहेत वाकडे बोंबील आहे. बघा तुम्ही बोंबील बघू शकतात. आणि हे कसे आहेत?
ये 280 का किलो आएगा.
हे 280 रुपये किलो आहेत. सुरमई आहे ना ही?
हाँ सुरमई
कितीला एक आहे? 350 रुपये. 350 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे बांगडा बघा. बांगडा कसा आहे?
बांगड़ा 100 का 4.
100 रुपयाला 4 आहे ते बांगडे. आणि हे
ये 6 आएगा.
100ला 6. हे कितीला आहेत?
ये 1400 का रेट आएगा. 1400 का रेट.
1400 रुपये किलो. आणि हे काय आहे?
ये वाक्य है.
अच्छा, वाकटी कितीला आहे?
ये 400 रुपये किलो आएगा. पहली बात है बोलते इसको.
400 रुपये किलो. आणि ते मांदेळी
मांदेली 180 रुपये किलो.
180 रुपये किलो आहे मांदेळी. हे बघा, हे पॅकेट पण इकडे
पैकेट 250 का आएगा, आधा किलो का है.
250 रुपयाला. आणि हे कसे आहेत?
ये 1500 का किलो आएगा.
1500 रुपये किलो.
450, 400. ये 220 का किलो आएगा.
हे कसं आहे?
ये वाला 300 का किलो आएगा.
300 रुपये किलो. हे दाखव बोंबीलची एक साईज दाखव. हे कसे बोंबील आहेत?
बोमिल 400 रुपये किलो आएगा.
हे 400 रुपये किलो आहेत. आणि ते दाखव.
ये इसमें और इसमें क्या फर्क है?
ये 380 आ जाएगा.
हे 380 रुपये किलो.
हाँ दादा, वो अलग अलग जगह का माल रहता है.
इसमें और इसमें क्या फर्क है? बता तो सही, फर्क क्या है?
फर्क कुछ नहीं दादा, बस ये अलग जगह का माल है, अलग जगह का माल है.
अच्छा,
अच्छा, वेगवेगळ्या जागेवरून आलाय ना.
ब्रांड.
हा हा ब्रँड असेल. आणि हा जवळा कसा आहे?
जवला 200 रुपये किलो आएगा.
हा 200 रुपये किलो जवळा आहे.
गिल्ला सब गिल्ला दादा, ऊपर वो हवा लगा रहता है.
आणि हा जवळा? हा जवळा?
ये वाला 220 आएगा, वो 250 आएगा.
अच्छा, 220 रुपये किलो आहे. आणि हा बघा, हा इकडे येतो 250 रुपये किलो आहे. बोंबीलची साईज केवढी मोठी आहे? लास्ट केवढी आहे काय दाखवते जरा.
हाँ, वो जाड़ा वाला.
ते मोबाईल दाखव जरा मला, केवढे मोठे आहेत. अच्छा, जम्बो साईज आहे.
वो कैसा है बोम्बिल?
जाड़ा वो मिल.
झाड आहेत आणि मोठे पण आहेत ना. कितीला आहे ते?
ये 450 का आएगा किलो.
450 रुपये किलो.
लास्ट 450 आएगा होलसेल में.
आणि हे वाले
ये वाला 400 में आएगा.
400 रुपये. काढे ते ना, काढे काढ
वही के भाई दादा. हाँ
ये कितना आएगा फाइनल? 1 किलो.
क्या दादा, क्या बोले?
काढ.
60.
हे बोंबलाचं पॅकेट कसं आहे? हा रे पॅकेट
पैकेट ये वाला 150 का आ जाएगा.
150 रुपयाला. किती आहे त्यात?
इसमें 100 पीस रहता है.
100 पीस ना. हे कुरिअर होत आहे क्या?
हाँ, हो सकता है.
कुरिअर होत आहे ना?
कुरियर नहीं हो सकता, बस इधर ही आस पास ले जा सकते हैं.
अच्छा, जवळपास.
जैसे ज़्यादा दूर नहीं, मुंबई में ले जा सकते हैं.
अच्छा, मुंबईपर्यंत म्हणजे जाईल. पण कोण तुम्हीच करतात काय कुरिअर?
हाँ हाँ हाँ, ले आएंगे.
अच्छा, तुम्हीच घेऊन जाता पण ते.
हाँ, अगर ज़्यादा माल चाहिए 150 किलो तो भेज सकते हैं.
अच्छा, 100 किलो 50 किलो असेल तर तुम्ही पाठवू शकता.
वो भेज सकते.
अच्छा, हा बघा, हा यांचा नंबर आहे आणि हा पूर्ण ॲड्रेस आहे. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात. आणि हे पहिलं शॉप आहे. ठीक आहे. ठीक आहे, मोठी आहेत का रे?
हाँ, वो वाला वो 250 का आएगा.
अच्छा, 250 रुपये. हे 250 रुपये. आता हा दुसरा शॉप आहे. हे बघा, हे दुसरा शॉप आहे. या दुसऱ्या शॉपमध्ये पण आपण आता रेट बघणार आहे, काय काय रेट आहे ते. हे कसे आहेत रे सोडे?
800 रुपये किलो है.
800 रुपये किलो. आणि इकडे हे 350 रुपये. आणि हे वाले?
300.
300. काय फरक आहे रे याच्यात? हे थोडं लाल आहे आणि सफेद आहेत काय?
ये नया है, ये जुना है.
अच्छा, हे जुने आहेत आणि हे नवीन आहेत, म्हणून 50चा फरक आहे. आणि हे काय छोटे छोटे?
दांडी मासरी.
अच्छा, कितीला आहे ते?
400.
400 रुपये किलो. हे छोटे आहेत ना? हे कसे किलो आहे?
380.
380 रुपये किलो. आणि ते बघा तिकडे मोठे मोठे आहेत. ते जरा मोठे दाखव ना. हो. ही कशी मोठी साईज आहे?
7 500, 450 में आएगा.
अच्छा, 500 रुपये किलो आहे, पण 450ला येईल.
हाँ, फोन करेंगे.
आणि हे कितीला आहे?
ये वाला ये 400 है किलो.
400 रुपये. आणि हे बघा सुरमई, हे सुरमईचे तुकडे कितीला आहे?
सुरमई का टुकड़ा 350.
350 रुपये. आणि हे वाम आहे, कितीला वाम आहे?
वाम है, वाम. 300.
300. आणि हे काय आहे? डोमी. डोमी कसं आहेत?
220.
220 रुपये किलो. आणि हे बघा, हा एक आहे त्याच्या बाजूला तिसरा. आणि इकडे बघा बोंबीलची साईज बघा केवढी मोठी आहे. कसे आहे 100 पीस?
100 पीस आएगा, 320 है.
हे 320 रुपयाला पॅकेट आहे. आज सफेद जवळा?
सफेद जवला ये 250 है.
250.
ये 240 है.
हे 240. आणि हे 350.
350.
आणि हे अच्छा 300 रुपये, 280 रुपयाला. म्हणजे भाव कमी होतो इकडे, सगळ्या फिक्स भाव नाही आहे, कमी करतात. जसे तुम्ही क्वांटिटी पण वाढवणार ना तसा असा भाव अजून कमी करतील. हे कितीला आहे ते?
ये 250.
250 रुपये. आणि हे बोंबील इकडे 400 रुपये किलो. आणि ते मोठे 450. काढ दे ना, काढ आहे का?
ए कार्ड दे दे भाई.
काढ दे ना, काढ.
कार्ड कार्ड दे दो कार्ड.
हे पॅकेट कसं आहे? 300 रुपये पॅकेट. हे बघा, हे यांचं कार्ड आहे आणि हा नंबर आहे.
एडवर्टाइज करना.
गाड़ी घोड़ा
हे बघा.
रहने दो यार. और भाई
कैसा आहे दादा हे?
320 है भाई.
320 रुपये. हा एकदम जास्त सफेद आहे. हा कसा जवळ आहे? हा किती रुपयाला
ओ भैया, ओ भैया,
आहे? थोडी गाडी आली आहे.
साइड गिलास अंदर कर लो, साइड गिलास. आओ आओ तुम आओ.
हा ना एकदम मस्त आहे. हा साफ दिसतोय, एकदम स्वच्छ दिसतोय. हा हा लालसर आहे आणि हा थोडा सफेद आहे. हा जवळामध्ये पण आहे बघा, फरक आहे. इकडे भाव कमी केला ना तर देतात. हे थोडा पिवळसर आहे आणि हा सफेद आहे.
हाँ हाँ दिया पापा को दो ये वाला.
हे कसं किलो आहे दादा? हे कसं किलो आहे?
ये 80 का पाव किलो है, वो 90 का पाव.
हे जुना आहे का नवीन आहे हा?
नवीन है, जूना है वाला.
अच्छा, जुना कितीला आहे? जुना कितीला आहे हा दादा? 200.
जूना लेंगे 250 रुपये किलो.
अच्छा, 250 रुपये किलो.
ओए.
दादा कसं आहे बोंबील? 320 ला किती येते? शेकडा आहे काय? अच्छा, 320 रुपयाला शेकडा आहे. आणि हा जवळा कसा आहे?
रौला ये 320 किलो।
320 रुपये किलो. आणि बोंबील
और 400 रुपया किलो।
400 रुपये किलो.
थोड़ा कम भर बे यार, थोड़ा सा ज्यादा यार,
इथं थोडी मोठी साईज आहे. हा. हे कसं किलो आहे दादा? 350 रुपये किलो आहे. आणि हे थोडेसे आहे ना, मला वाटतं ना काळसर आहे. आणि हे दादा हे 400 रुपये, हे 400 रुपये किलो. हा बघा, हे मोठे बोंबील बघा. हे बघा, हात बरोबर माझ्या हाता एवढे आहे बघा, थोडे मोठे बोंबील येते. दादा हे पॅकेट कसं आहे बोंबलाचं? हे कितीला आहे? 350 रुपयाला आहे. हे शेकड्यावरती असतात. हे बघा, आता तिकडे जाऊया. हे लाचचे आता 2-3च दुकान आहेत. इकडे वाकडे बोंबील आहे. दादा हे कसं किलो आहे?
अच्छा, 260 रुपये किलो. आणि हा जवळा 220 रुपये किलो. आणि बांगडे
100 रुपये का चार.
100 रुपयाला 4. हे बघा, हा जवळा कसा आहे?
ये 260 रुपये किलो है, 280 रुपये किलो है.
अच्छा, हे 260 रुपये, 280 रुपये. आणि मांदेली 200 रुपये किलो आहे मांदेली. हे बघा, हे लास्ट आहे. इथं बोंबलाची साईज बघा. दादा, हे बोंबील कसे किलो आहेत? 400 रुपये किलो. अरे वा, बॉम्पलेट कसं दादा आहे? 350 रुपये किलो.
650 रुपये.
अच्छा, 650 रुपये किलो आहे. साईज पण चांगली मोठी आहे. 650 रुपये किलो. हे ना
100 रुपये पॅकेट है.
100 रुपयाला पॅकेट. आणि हे काय सोडे कितीला आहे?
थोड़े 350 का पाव है.
350 रुपये पाव. आणि पॅकेट 300 रुपयाला आहे.
300 का. हाँ, 300 का आधा.
अच्छा, 300 रुपयाला अर्धा. बघा आहे. हा पापलेट आहे, जबरदस्त मोठा आहे. ते 650 रुपये किलो. ही मांदेली आहे बघ. सगळीकडे एकच भाव असतो. हे बघा, ते आपण इकडे ना हे कव्हर केलेलं आहे आता सगळं. हे बघा, प्रत्येकाचा मी रेट दाखवलेला आहे तुम्हाला काय काय ते. बल्क क्वांटिटीमध्ये घेतलं ना तर जबरदस्त कमी करतात. आता काही मी इकडूनच घेऊन जातो, कारण की मुंबईमधला हा सगळ्यात मोठा मार्केट आहे शिवडीचा, त्यामुळे मी इकडूनच घेऊन जातो यांच्याकडे पण कधी. हे बघा, हे असं पूर्ण मार्केट आहे. हा एक मार्केट आहे, इकडे एवढे स्टॉल लागतात आहे. पण हे बघा तिकडे बघितलं समोर, ते बघा तिकडे पण जबरदस्त स्टॉल लागतात. म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतोय. हे बघा, या रूटने आलो, हे बघा इकडे समोरासमोर आलो ना तर इकडून पण चालू होतात. इकडे पण काही रेट म्हणजे कसं आहे, आपल्याला खूप कमी करायला लागतो भाव, आपल्याला तोडायला लागतो. कसे आहेत रे बोंबिले?
200 रुपये किलो.
हे 200 रुपये किलो आहे इकडे. आणि ही साईज
450.
ही 450 रुपये किलो आहे. हे काय आहे?
बाकी
वाकटी कितीला आहे?
250.
250 रुपये किलो.
आणि हे कसे आहेत बोंबील? 400 रुपये. बघा, छोटी साईज आहे.
अभी बोमिल का भाव बढ़ गया.
आता बोंबीलचा भाव वाढलाय काय? कमी कधी होणार? अच्छा, एक महिन्यानंतर म्हणजे डिसेंबर.
अभी 10-15 दिन पहले वही बोमिल 250 बिक रहा.
अच्छा, हेच बोंबील 250 रुपयाला विकत होते, आता कितीला विकतात हे? 400 रुपये, म्हणजे 150 भाव वाढलाय. का रे भाव वाढला एवढा?
माल नहीं मिलता है ना.
अच्छा, माल नाही मिळत काय? आणि हा बरोबर, माल जेव्हा जास्त असतो तेव्हा प्राइस कमी असते.
अभी कभी 200 में भी मिल जाता है.
अच्छा, कर्दी कितीला? 200 रुपये किलो पण.
जवले का भाव भी
अच्छा, जवळ्याचा पण भाव किती कमी झालाय.
200 वो भी
हे पण 200 रुपये किलो, म्हणजे याचा भाव कमी आहे, फक्त बोंबीलचा भाव जास्त आहे. ही कशी आहेत?
350.
हे 350 रुपये. हे बघा, हा त्या साईडला मार्केट आहे पूर्ण. तुम्हाला पूर्ण मार्केट दाखवतोय. हा इकडून आहे बघा, इकडून पण बघितलं नाही बघा. इकडे जवळ आहे बघा, सफेद जवळ आहे. हा जुना आहे का नवीन आहे? जुना आहे का नवीन आहे? हा
क्या
जुना आहे का नाही आहे?
नया है?
कितीला आहे हा?
200।
200 रुपये. हे काय आहे?
टिंगली में
टेंडली कशी किलो आहे?
350।
350. हे बघा, इकडे पण जवळा आहे. हे बघा बोंबील बघा. कसे रे दादा हे बोंबील?
बोमिल 400 रुपये किलो.
हे 400 रुपये किलो आहे. अच्छा, गावठीवाला आहे का हा?
नॉर्मल वाला 350.
अच्छा, नॉर्मलवाला 350. हा नॉर्मल आहे काय? नॉर्मल म्हणजे कसा रे?
वो मीठा पानी का रहता है.
अच्छा, हे गोड पाण्याचं आहे. अच्छा, आणि ते गावठी आहे म्हणून 50 रुपयाचा फरक. एक त्यांनी सांगितलं हा नॉर्मल आहे म्हणून. हा कितीला बोललास तू?
350.
350. हा नॉर्मल आहे म्हणून. आणि तो 400 रुपये. तो गावठी आहे. गावठी आहे म्हणून हा थोडा काळा पण आहे ना, थोडा काळा आणि तो सफेद आहे.
360 रुपये किलो.
360 रुपये. और ये वाला घर पे खाने के लिए लेके जाना है, धंधा करने के लिए नहीं.
खाने के लिए चाहिए.
कसे आहे ते बोंबील?
360 रुपये.
260 रुपये.
सफेद बोमिल बास बगैर बास नहीं आएगा, सींग नहीं.
और ये वाला कैसे?
बड़ा वाला बोमिल, बड़ा वाला बोमिल महंगा आएगा देखो.
महंगा बोले तो फिर भी कितना?
450 रुपये किलो.
450.
450 रुपये किलो.
बोमिल देखो ना, 450 भाव ही नहीं ले रहा हूँ, माल भी दे रहा हूँ ऐसा तो मालूम है, खराब रहेगा तो पैसा रिटर्न कर देगा, मालूम है.
मोठी साईज आहे. एक दाखवा पीस.
बास नहीं आएगा, कुछ कुछ पीछे नहीं आएगा.
पीस बघा तो.
नंबर एक वो मिला है.
एवढं तर कापूनच जाणार.
हो हो.
इकडनं बी कापून जाणार. काय खाणार? 450.
मांदेली कशी आहे?
कुपा है आपके पास? कुपा.
160 रुपये किलो. हे बघा, इकडे 160 रुपये किलो आहे. आणि हे वाले?
ताईला फोन लाव ना.
हे वाले कितीला आहे?
जरा तिला घे भाव माहिती पडून.
400 रुपये किलो. तुझ्याकडे कसे बोंबील आहेत? हे पण 400 रुपये. कसे आहे दादा सुरमई? अच्छा, 200 रुपये किलो. हा बघा, हा मार्केट बघा. कसे दादा हे बोंबील?
350.
350 रुपये किलो. आणि हे वाले?
ये 400.
400 रुपये. आणि ते वाले किती वाले?
ये 500.
दाखवा जरा एक दोन पीस. बापरे, हे बघा, 500 रुपये किलो. जबरदस्त मोठा आहे. चला, हे बघा, या दादांचं आहे स्टॉल. हे कसे किलो आहेत?
350 रुपये किलो.
350 रुपये. बोंबीलच बोंबील, बोंबीलच बोंबील. ही सुरमई आहे ना?
हाँ, सुरमई है.
ही कशी आहे?
320.
320 रुपये किलो. हा बघा, इकडे पण एक मोठे दोन असे दुकान आहेत. शपथ, हे बघा, साईज बघा, केवढी मोठी साईज आहे. कितीला आहे हे? मोठी साईज आहे. सगळीकडे 500 रुपये किलो आहे. गावठी आहेत मला वाटतंय. गावठी आहे ना? आणि मांदिली? अच्छा, इकडे बघा, 150 रुपये किलो आहे मांदिली. आणि वाकडे बोंबील? अच्छा, हे वाकडे बोंबील आहे 200 रुपये किलो. माझी आई बोलते वाकडे बोंबीलची चटणी मस्त लागते. हा, हे 200 रुपये किलो आहे वाकडे बोंबील. हे कसे आहे? 400 रुपये किलो. आणि हा जवळा? हा 200. आणि हा 280 रुपये किलो.
चवळा. बांगडे बघा. बांगडा कसा आहे रे? अच्छा, 100ला 5. सगळीकडे तोच भाव आहे, 100ला 5. हे बघा, त्या साईडला पण आहे आता. तिकडे पण 2-3 शॉप आहेत आणि इकडे पण आहे बघा. हे शेवटचं शॉप आहे. हे छोटे.
बड़ा वाला मांदेली है, फ्रेश वाला.
छोटा छोटा
अभी इससे बड़ा तो मांदेली में देखा नहीं कभी. इतना दिन से धंधा कर रहा हूँ, 12 साल से.
कैसा मांदेली है?
150 रुपये भाई, 140 आएगा.
150 रुपये किलो. अच्छा, 140ला लास्ट.
अभी उससे बड़ा भी 12 साल से कर रहा हूँ, अभी तो देखा नहीं.
नाही, बरोबर आहे. हा, हे एवढी हे कसे वाकडे बोंबील आहेत ना?
हाँ, वो अकड़े बोल इधर भी है उधर भी है.
कितीला आहे ते? हे कितीला आहेत?
ये 240 है, वो 220 है.
अच्छा, हे 240 रुपये किलो आहे.
दोनों एक ही क्वालिटी का है.
हा,
ये आज का है, वो कल का है, बस इतना फर्क है. कल ये आज का है, वो कल का है,
काय फरक आहे? अच्छा, हे आजचं आहे म्हणून ते कालचं आहे, म्हणून 20 रुपयाचा फरक आहे.
क्योंकि पर डे भाव ऊपर नीचे होता रहता है, होलसेल का भाव है ना.
हा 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 हा.
हाँ,
अच्छा, हे 200 आणि हे बघा, हे पण हे 220 रुपये. हे कालचे आहेत. नाही, कालचे आहेत ना? मग 20 रुपये जास्त आहे का कालचे याला? कमी आहेत. अच्छा अच्छा.
बोंबिल 360,
आणि या सफेद जवळ?
सफेद जवला 220 है, ये भी 220 है, 240 है.
अच्छा, हा 220 रुपयाला आहे. त्या साईडला पण 220 रुपयाला आहे. आणि हा बघा, हा इकडे, हा बघा, हा 240 रुपयाला आहे.
इसका दे देना।
ठीक आहे. ते बघा, हे आता आपण सगळे असे शॉप आहेत ना कव्हर केलेले आहे. बघा, तिथपर्यंत आपण कव्हर केलेलं आहे पूर्ण. आणि त्या साईडला पण आपण कव्हर केलं आहे. प्रत्येकाचं मी तुम्हाला प्राईस पण सांगितलेली, रेट पण सांगितलेला आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.